कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील लोकसभेचे राजकीय वातावरण सध्या तापलेले आहे. यामध्ये शिवसेना भाजपा युतीचे प्राध्यापक संजय मंडलिक रणांगणात आहेत, तर काँग्रेस राष्ट्रवादी मित्र पक्षाचे उमेदवार धनंजय महाडिक हेही मैदानात आहेत. आपलं ठरलं या वाक्याने तर राज्यभर हवा केलेली आहे, त्याच त्यानंतर ठरलेलं आहे. जनतेच्या मनात नेमकं काय आहे ते आपण आता कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये हवा कोणाची आहे?
माननीय खासदार धनंजय महाडिक साहेबांचे आहे,
का?
कारण त्यांनी बराचसाच विकास केलेला आहे. विमानतळ कोल्हापूरचा प्रश्न मार्गी लावलेला आहे. तसेच पासपोर्ट आपल्याला इझी मिळालेला आहे. पूर्वी पासपोर्ट काढण्याची किचकट प्रक्रिया होती, त्यामुळे आता पासपोर्ट आम्हाला इझी मिळतोय. तसेच वैभववाडी जे रेल्वे मार्ग आहे तो पण मार्गी लावलेला आहे. तसेच जे बेरोजगारी आहे लोक, युवकांचे प्रश्न मार्गी लावले आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. तसेच भगीरथी संस्थेच्या माध्यमातून महिलांचं एकत्रीकरण करून बचत गटांना मार्गदर्शन करून महिलांना रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. तसेच पाण्याचे प्रश्न असतील किंवा अडीअडचणी काय असतील लोकांच्या, तर त्यांनी सोडलेले आहेत. त्यामुळे आमच्या मतदारसंघामध्ये धनंजय महाडिक साहेबांची हवा आहे.
एकंदरीत मागील 5 वर्षाच्या काळामध्ये खासदारांनी जे काही कार्य केले, विकास केले,
आणि तुम्ही का चौकशी करीत नाही सा? मत मागायला हक आणि नोकऱ्याला हक नाही. हा? सगळ्याच जनतेत असे म्हणजे शिकून बेकार किती,
हे मी धरतो, माईक मी धरतो.
हा शिकून बेकार मुलं किती फिरत्यात, हे पुढाऱ्यांनी कधीच विचार केला नाही. नुसतं मत मागायला या, आजीबाई मत करा, मावशी मत करा, ताई मत करा.
तुमची मुलं सुशिक्षित आहेत, मात्र अजूनही त्यांना म्हणजे रोजगार उपलब्ध आहे.
आम्ही अशिक्षित आहे, आम्ही सुशिक्षित नाही.
मुलं तुमची आता शिक्षित आहेत, त्यांना अजूनही
मुलं शिकून बेकार आहेत आमची, सगळ्या म्हणजे जगातली आहेत, आमचीच अशी नव.
म्हणजे कोणत्या पुढाऱ्याने तुम्हाला काय
कुठल्या पुढाऱ्याने आम्हाला म्हणजे आमच्या पोरांनी आता बोट करून चालणार नाही पोराकडनी की आम्हाला शिक्का मारा असं म्हण.
सुशिक्षित बेरोजगार ग्रामीण भागामध्ये आहे, त्यांच्या व्यथा आता त्यांच्या स्वतः आईने सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर कोणत्याही त्या लोकप्रतिनिधींच्या किंवा पुढाऱ्यांच्या नेत्यांच्या वरती प्रचंड नाराजी या ठिकाणी त्यांनी व्यक्त केलेली आहे.
आम्ही आहे ते आम्ही ठरवले कुणाला मतदान करायचं आणि कसं करायचं. मंडलिक साहेबांचंच आम्ही निदान करणार आहे.
का म्हणले साहेबांचं
मंडलिक साहेबांना आमचं नंदनवन केलेलं आहे. आम्हाला पाणी प्याय नव्हतं तर आम्हाला जागा पोच केलेला आहे पाणी. काय बी असून ते आम्ही मंडलिक साहेबाला किती वर्षे झाली आमची डुई सपत आली तरी आम्ही मंडलिक साहेबाला सोडून बघायला गेलेला नाही. आणि ह्याच्याबद्दल आमचा जीव गेला तर चालेल, तर आम्ही त्यात सोडणार नाही. एवढी जिद्द आमची आहे.
2019ची लोकसभा जाहीर झाल्यानंतर शेवटच्या टप्प्याचा प्रचार चालू असताना एकंदरीत जर आपण पाहिलं कागल तालुक्यामध्ये, तर कागल तालुक्याचे म्हाडाचे अध्यक्ष समरीशदादा घाडगे तसेच माजी आमदार संजय बाबा घाडगे हे नेटाने कामाला लागून कोल्हापूर जिल्ह्याची शान आणि मान राखण्यासाठी कागल तालुक्यामधून आपला दोघांचा आवाज उठवण्यासाठी गावोगावी पायाला भिंगरे बांधून प्रचार करत आहेत. मित्र हो, मुद्दामून तुम्हाला आपल्याला मी सांगू इच्छितो, पाठीमागच्या वेळची निवडणूक ही वेगळी होती, आताची निवडणूक ही वेगळी आहे. एकंदरीत शिवसेना, भाजप, मोदी सरकार आणि मित्रपक्ष यांच्या बाजूने असणारा हा कौल आणि मोदी सरकारने केलेली 5 वर्षाची कामाची पोचपावती म्हणून यावेळी शिवसेनेचे माननीय संजयदादा मंडलिक यांना.
जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.